सोलापूर शेळगी नागरी आरोग्य केंद्राच्या नूतन इमारतीचे भूमीपूजन पोलीस चौकीची झाली सोय राष्ट्रीय आरोग्य अभियान योजनेअंतर्गत शेळगी येथील नागरी आरोग्य केंद्राच्या नूतन इमारतीच्या दोन मजली बांधकामाचे भूमिपूजन माजी पालकमंत्री आमदार विजयकुमार देशमुख यांच्या हस्ते करण्यात आले यावेळी आमदार देशमुख यांच्या पंच्याहत्तर लाख रुपयांच्या विशेष मंजूर निधीतून या इमारतीचे बांधकाम करण्यात येणार आहे शेळगी येथील नागरिकांच्या अधिक सोयीसाठी या ठिकाणी नागरी आरोग्य केंद्राची नूतन इमारत बांधण्यात यावी अशी मागणी नागरिकांमधून होत होती त्यामुळे माजी पालकमंत्री आमदार विजयकुमार देशमुख यांनी शासनाकडून सत्तर लाख रुपयांचा निधी मंजूर करून घेतला आहे भूमिपूजनाप्रसंगी व्यासपीठावर माजी पालकमंत्री आमदार विजयकुमार देशमुख पोलीस आयुक्त एम राजकुमार भाजपाचे शहराध्यक्ष नरेंद्र काळे सोलापूर महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे उपस्थित होते माजी पालकमंत्री आमदार विजयकुमार देशमुख म्हणाले शेळगी परिसरातील नागरिकांच्या आरोग्याची सोय व्हावी याकरिता नागरी आरोग्य केंद्राची इमारत बांधण्यात येत आहे तसेच येथील नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी याच इमारतीत पोलीस चौकीसाठीही महापालिकेने जागा उपलब्ध करून देण्याचा निर्णय घेतला आहे शेळगीतील रस्ते ड्रेनेज पिण्याच्या पाण्याची सोय आदी कामे बहुतांश ठिकाणी पूर्ण झालेली आहेत आगामी काळात शेळगीत शाळा सुरू करण्याचाही मानस आहे त्याबाबत प्रस्ताव प्रस्ताव देणार असून लवकरच शेळीत शाळा सुरू होईल भारतीय जनता युवा मोर्चाचे शहर अध्यक्ष डॉ किरण देशमुख यांनी प्रास्ताविक केले ज्ञानेश्वर कारभारी यांनी सूत्रसंचालन तर डॉ आतिश बोराडे यांनी आभार प्रदर्शन केले